नमस्कार, राम राम मित्र. मित्र, आज आपण इमामपूर रोड या इथपासून राजुरी घोडका शिवनी या इथपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला. हे इमामपूर रोड या इथं आपण आलेलो आहोत आणि या इथं हे या ठिकाणी एक छोटासा पूल आहे. या इथं पुलाचा भराव चालू आहे आणि इमामपूर रोड या इथपासून ते आपण घोडका राजुरी शिवनी या इथपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, हा इमामपूर रोड या ठिकाणी हा रेल्वे रोड ज्या ठिकाणी कनेक्ट करण्यात आलेला आहे या इथपर्यंत आपण पाहणार आहोत. आणि मित्र, Raimur railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्र, हे अशा प्रकारे या ठिकाणी रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे. इमामपूर रोड या ठिकाणी, हे इमामपूर रोड आपण या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणापासून समोर रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे, हे पाहणार आहोत. चला तर मग आपण घोडका राजुरी या दिशेने जाऊन या ठिकाणी होत असलेल्या किंवा झालेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, हे इमामपूर रोड बघू शकता आणि या ठिकाणी ही वाहतूक आहे आणि हे इमामपूर रोड या रोड लगतच अगदी जवळ हे रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे आणि ह्या साईडला हे इलेक्ट्रिकल पोल आलेले आहेत आणि या ठिकाणी खडे आलेले आहे. आणि मित्र, या ठिकाणचा समोर एक पुलाचं काम चालू आहे, ते पूल पण कनेक्ट करणार आहेत किंवा हे हा रोड पूल खालून वाहनं चालू झाल्याच्या नंतर हा पूल कनेक्ट करणार आहेत, हे बघू शकता. या ठिकाणचा व्हिडिओ आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये हा पूल बघितलेला आहे. चला तर मग मित्र, या ठिकाणी रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे. घोडका राजुरी या दिशेने जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, हे इमामपूर रोड आणि या इथं रोडचा एवढा हा जो दिसत आहे हा रेल्वे रोड कनेक्ट करायचा राहिलेला आहे. पूल चालू झाल्याच्या नंतर हा रेल्वे रोड कनेक्ट करण्यात येणार आहे आणि या इथून ते घोडका राजुरी या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा आपण पाहणार आहोत. बघू शकतात मित्र, या ठिकाणी हे रेल्वे रोड आतरण्यात आलेलं नव्हतं या अगोदर, आता हे रेल्वे रोड आतरण्यात आलेलं आहे आणि या इथपासून अगदी.
1.5 किलोमीटर अंतरापर्यंत हा रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि समोर एका पुलाचे काम चालू आहे. या पुलाचे काम चालू आहे, त्यामुळे पुलाचे काम चालू झाल्याच्या नंतर हा रेल्वे रूळ कनेक्ट होणार आहे. मित्र, या ठिकाणी खडी आलती आणि ही समोर पण खडी आलेली आहे, हे बघू शकता. आणि या ठिकाणी ही खडी या स्लीपरमध्ये टाकायची राहिलेली आहे, हे पण बघू शकतात मित्र. हे नवीन अपडेट इमामपूर रोड या ठिकाणी आहे. इमामपूर रोड या इथपर्यंतच रेल्वे रोड आतरण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर समोर हा रेल्वे रोड आतरण्यात आलेला नव्हता. आज हा रेल्वे रोड या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला ही नवीन अपडेट पाहायला मिळाली. बघू शकतात मित्र, या ठिकाणापासून हे या इथपर्यंत हा रेल्वे रोड कनेक्ट करण्यात आलेला आहे. चला तर मग या इथपर्यंत रेल्वे रोड हातरण्यात आलेला आहे, या तिथपर्यंत जाऊन या कामाचा आढावा घेऊ. हे इथपर्यंत इमामपूर रोड या इथपासून या इथपर्यंत हा रेल्वे रोड हातरण्यात आलेला आहे आणि समोर मित्र हे बघू शकता, हे खडी हातरण्यात आलेली आहे आणि समोर पुलाचे काम चालू आहे. या तिथे होत असलेल्या कामाचा आढावा. चला हे मित्र, अशा प्रकारे या दिशेला पूर्ण खडक फोडून रेल्वे रूळ या खडकाच्या दोन्ही मधातून जाणार आहे. हे बघू शकता, पूर्ण खडक फोडण्यात आलेला आहे आणि समोर काम चालू आहे, हे पण आपण पाहणार आहोत. मित्र, हे बीड हायवे या इथून ते समोर आपण बघणार आहोत की कुठपर्यंत रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे. हे बीड हायवे बघू शकतात. आपण या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणापासून रेल्वे रोड कनेक्ट करण्यात आलेला आहे. चला तर मग शिवणी या गावाच्या दिशेने आपण जाणार आहोत आणि या ठिकाणी काम रेल्वे रोड आतरण्याचं झालेलं आहे आणि स्लीपर पण आलेले आहेत आणि स्लीपरमध्ये खडी टाकण्याचं पूर्ण काम झालेलं नाही, अर्धवट काम केलेलं आहे आणि हे जे खडी टाकण्याचं काम हे लवकरच पूर्ण होईल असं दिसत आहे. चला तर मग मित्र, आपण पेठ शिवणी या दिशेने जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. हे अशा प्रकारे आपण पेठ शिवणी या दिशेने जात आहोत आणि या ठिकाणी मित्र हे साईडला नाली बांधण्याचं काम चालू आहे आणि रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे, पण आपण या ठिकाणी बघत आहोत.
मित्र, Raymore railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. मित्र, समोर एक अंडरग्राऊंड ब्रिज आहे. या इथे एक फॅक्टरी आहे आणि फॅक्टरी लगत असलेला जो अंडरग्राऊंड ब्रिज आहे, या ब्रिजच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या इथे एक फॅक्टरी आणि इथे एक अशा दोन्ही फॅक्टरीच्या मधून हा रेल्वे रोड गेलेला आहे. चला तर मग या ठिकाणी होत असलेल्या कामाचा या फॅक्टरी लगत हे पुलाचे काम चालू आहे आणि या दिशेला पण हे रेल्वे रोड करण्याचं काम चालू आहे आणि या ठिकाणी हे मजूर काम करत आहेत. चला तर मग आपण समोर या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे आपण या पुलापासून हे पेठ शिवणी आणि घोडका राजुरी या दिशेने जात आहोत. बघू शकतात या ठिकाणी मित्र, हे मजूर या ठिकाणी रेल्वे रोड बसवत आहेत आणि बघू शकतात या ठिकाणी पूर्ण स्लीपर आतरले आहेत आणि समोर रेल्वे रोड जोडण्याचं कार्य चालू आहे. चला तर मग पाहू. मित्र, हे या ठिकाणी वेग आलेला दिसत आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणी मजूर काम करताना या ठिकाणी दिसत आहे. आणि मित्र, चला तर मग या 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 दिशेने अजून होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. चला तर मित्र, हे घोडका राजुरी या इथपर्यंत रेल्वे रोड आकारण्यात आलेला आहे आणि खाली या ठिकाणी हे खडक फोडण्याचं काम चालू आहे. आपण हे पुलावरती उभे आहोत, हे बघू शकता. आणि या दिशेला पण हे अशा प्रकारे या ठिकाणी कामाला वेग आलेला आहे आणि आपण घोडका राजुरी या ब्रिज पाशी आहोत. हे घोडका राजुरीचा ब्रिज आणि या ठिकाणी बघू शकतो, हे इथपर्यंत ते 500 मीटर ते 600 मीटरपर्यंत रेल्वे रोड आकारण्यात आलेला आहे आणि हा जो पूल आहे या पुलापासून रेल्वे रोड आकारण्याचं काम पूर्ण झालं. चला तर मग मित्र, या ठिकाणी शिवणी या दिशेने जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे शिवणी या गावाजवळ हे डोंगर कोरण्याचं काम चालू आहे आणि मित्र, या इथपर्यंत हे रेल्वे रोड आकारण्यात आलेला आहे आणि या इथपासून या इथपर्यंत हा रेल्वे रोड कनेक्ट करायचा राहिलेला आहे. हा लवकरच होईल. मित्र, चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.